शिक्षण घेणाऱ्या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांच्या सदैव पाठीशी आमदार किशोर आप्पा पाटील. पाचोरा (जळगाव). शिक्षण घेणारे गरजू व गोरगरीब विद्यार्थ्यांना कोणत्याही मदतीला आपण सदैव तयार आहोत. त्यांनी फक्त शिक्षण घ्यावे, कोणतीही चिंता करू नये, असे प्रतिपादन भडगाव पाचोरा मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी सत्कार समारंभात व्यक्त केले. गोराडखेडा उर्दू केंद्र व शिक्षक सेना पाचोरा उर्दू विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नवीन उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे ठेवण्यात आलेला होता. ह्या कार्यक्रमामध्ये आमदार किशोर आप्पा पाटील बोलत होते. कार्यक्रम पवित्र कुराणचे पठण व नातेपाकणे करून सुरू झाला. सूत्रसंचालन आकिब सर यांनी केले. कार्यक्रमाचे उद्दिष्ट शेख कदीर यांनी मांडले. शेख जावेद रहीम यांनी परिचय करून दिला. महाराष्ट्र शासनाची योजना लाडकी बहीणचा फायदा मुस्लिम विद्यार्थिनींनी होईल. मुस्लिम अल्पसंख्याक असो की कोणत्याही धर्म जातीच्या असो, मी सदैव त्यांच्या शैक्षणिक मदतीला उभा आहे, अशी ग्वाही आमदारांनी दिली. व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, गटशिक्षणाधिकारी समाधान पाटील, शिक्षक सेना जिल्हाध्यक्ष Raju Patil, Doctor Alam Deshmukh, Javed Khalil sir, Noor Beg, Abdul Gani Sheth, Annu member, Azhar Motibala, Ansar Patwe, Talib Qutubuddin, Abdul Khaliq Kakar, Abrar sir, Naveed Deshmukh, Vijay Thakur, Pravin Brahmane, Dilip Mahajan, Jiya sir, Rehan sir आदी उपस्थित होते. पाचोरा शहर, भडगाव शहर, नगरदेवळा, कुराड, लासगाव, शेंदुर्णी, पिंपळगाव, हरेश्वर गावातून विद्यार्थी व पालकांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. गुणवंत 60 विद्यार्थ्यांना आमदार किशोरआप्पा यांनी प्रत्येकी 500 व 1000 रुपयांची बक्षीस दिली. सूत्रसंचालन अकीब सर, जावेद रहीम यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शेख जावेद रहीम, शेख कदीर शौकत, मुख्याध्यापक मुख्तार पिंजारी, आसिफ जलील, नाफिस टकारी, रंगरेज दादा, आदिल शहा, सय्यद जाफर यांनीही परिश्रम घेतले. रिपोर्टर आबा सूर्यवंशी.
कार्य सम्राट आमदार किशोर आप्पा पाटील साहेब. DJ Asif S
धन्यवाद, धन्यवाद अप्पा साहेब, आपका बेसब्री से यहाँ पर इंतजार हुआ.